विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण विभागाच्या वतीने अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना अर्ज भरणं सोयीचं व्हावं आणि सुलभ व्हावं या हेतूने प्रवेशाची कार्यवाही होण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत आणि अर्ज करण्यासाठी पुरेसा वेळ, उचित सोयीसुविधा, मार्गदर्शनसुद्धा विद्यार्थी आणि पालकांना पुरवलं जाणार आहे. ही जी प्रवेश प्रक्रिया आहे दोन हजार पंचवीस सव्वीसची, तर ही या संकेतस्थळावर आपल्याला करायची आहे H T T P S colon double slash Maha F Y J C admissions dot in. आणि ही जी प्रवेश प्रक्रिया आहे तर आता एकवीस ऐवजी सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन वेळापत्रकानुसार पहिल्या प्रवेश फेरीसाठीचं वेळापत्रक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पोर्टल सुरू होणार आहे. ते तीन जून दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे पोर्टल सुरू राहणार आहे. प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी आणि प्राधान्यक्रम निश्चितीसह प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया आणि अर्ज भरण्यास सुरुवात या दिवशी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करता येणार आहे आणि अर्जात दिलेल्या पसंतीक्रमानुसार आरक्षण, गुण यांच्या आधारे प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालयाचे वाटप केले जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाच जून रोजी तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होईल आणि सहा आणि सात जून या दिवशी तुम्हाला तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून तुमच्या काही हरकती आणि दावे असतील तर तुम्ही दाखल करू शकणार आहात. आणि आठ जून रोजी अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे आणि ही एकदाच होणारी क्रिया आहे, प्रक्रिया. तर या फेरी अंतर्गत व्यवस्थापन कोठा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा या शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड आणि वाटप आठ जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नऊ ते अकरा जून व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा या अंतर्गत विद्यार्थ्याला मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर त्याने लॉग इन करून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यांना जे काही आवश्यक कागदपत्र मागितले जातील ती अपलोड करून संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करायचा आहे. नऊ ते अकरा जून पहिल्या फेरीसाठीचा. नऊ जून रोजी कॅप फेरी प्रवेश होईल. गुणवत्ता यादीच्या आधारे विद्यार्थी उच्च माध्यमिक निवड शाळा वाटप प्रक्रिया विद्यार्थी आणि उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण होणार आहे नऊ जूनला.
आणि दहा जून दोन हजार पंचवीस कॅप फेरी प्रवेश होणार आहेत. प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी दहा जूनला जाहीर होणार आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होणार आहे. मग या उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्याची वाटप यादी प्राप्त होईल. फेरीनिहाय कट ऑफ तपशिलाची प्रसिद्धीसुद्धा वेब पोर्टलवर याच दिवशी केली जाणार आहे. विद्यार्थ्याला मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय जर मान्य असेल तर त्याने प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याने आवश्यक कागदपत्र अपलोड करून संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करायचा आहे. विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश जर नको असेल तर पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येणार आहे. जर समजा तुम्हाला पहिल्या फेरीत मिळालेलं कॉलेज मान्य नसेल तर तुम्ही पुढच्या फेरीसाठी संमती देऊ शकणार आहात. प्रवेशाची निश्चिती, प्रवेशास नकार, प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाणार आहे. आणि नवीन विद्यार्थ्यासाठी पुढील फेरीतील समावेशासाठी नोंदणी आणि पसंतीक्रम भरणे हे विद्यार्थ्याने संमती दिल्याच्या अटीवर सुरू राहील. ही प्रक्रिया होणार आहे अकरा ते अठरा जूनच्या दरम्यान. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर त्याने विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावं, आवश्यक कागदपत्र अपलोड करावी आणि त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहेत. तुम्ही जर पहिल्या नंबरला जे कॉलेज टाकलं होतं तिथं जर तुम्हाला प्रवेश देण्यात आलेला असेल पोर्टलवरून तर त्या ठिकाणीच तुम्हाला प्रवेश घेणं बंधनकारक आहे. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही किंवा त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांनी पुढील नियमित फेरी राऊंड दोन ते चारसाठी अपात्र ठरवलं जाणार आहे. मग त्यांना कोणत्या फेरीत ओपन फॉर ऑल जो राऊंड आहे, जी फेरी आहे त्यासाठीच तेव्हाच त्यांचा विचार केला जाणार आहे. मूळ जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेची ते बाहेर पडणार आहेत. त्यांच्यासाठी फक्त सर्वांसाठी खुली जी फेरी असेल ओपन फॉर ऑल राऊंड तर त्यासाठी त्यांचा विचार केला जाणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला प्रवेश निश्चित झालेला रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे विनंती करावी आणि प्रवेश रद्द करून घ्यावा. समजा तुमचा I T आयला किंवा पॉलिटेक्निकला जर प्रवेश करायची इच्छा असेल, नंबर तिकडे लागलेला असेल आणि तुम्हाला अकरावीचा प्रवेश रद्द करायचा असेल तर संबंधित विद्यालयाकडे विनंती करून तो प्रवेश रद्द करून घ्यायचा आहे. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल आणि ते पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जातील. आणि वीस जून दोन हजार पंचवीस रोजी फेरी क्रमांक दोनसाठी रिक्त जागांची यादी जाहीर करणे ही अशी ही पहिल्या प्रवेश फेरीची वेळापत्रक आहे आणि यानुसार हे सगळे त्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस जूनच्या सकाळी अकरा वाजतापासून पोर्टल सुरू होईल आणि तेव्हापासून आपल्याला अर्ज करता येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रवेश फेरीबाबतच्या व्हिडिओमध्ये आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा नवीन काही अपडेट आले तर त्यानंतर पुन्हा आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.